प्रस्तुत केरो कारण कुडशी कारणे कार्यावेनी आजेर जो कारण छ हमारी रूखमिनाबाई रामलाल चव्हाण ये बाईना जायन आज तेरा दन वेगे शेवटी उत्तर कार्या ये निमते ती आता जागो जागेर भजनी मंडळ ओशे नामदेव महाराज एनूर ठराविक कार्यक्रम छ. ओशे प्रमाणे ती वो भगवानेर चिंतन आता चालूच छ. तेरवी करणू गरजेर छ, ज्ञानदान करणू गरजेर छ आणि दाहोई करणू गरजेर छ. पण वो केणू लागत छ भजने बाई केसाई बी नाही तर आपण करायचा वो करोच कर नाही चालरो छ. पण वो केरो कारण से परते केरो छ. हाय काही कारण ती केर तेरवी कोणाचं, काही कारण ती दाहो कोण लागत, नाहीतर आपण वो करेच करण ही करोच वो करोच करण वो करोच हाय चाले देर छेचा करतानी वेळ कमी छ आणि ये वेळेर माई आपण काही केतू आहे नी करतानी वो याडी नामे पर आपण काहीतरी वो भगवान नामेरो चिंतन करेवाळ छा. करतानी ती भजन बोलेर धावती वेळेर माई आपण के लागे की एक भजन बोले रो एक गजर बोले रो एक गजर एक जर भजन बोलो तो मग पूर्ण बारा एक वजा लागू एकच भजने माई. पण वो टाइम देखू लागे आपणे ना और टाइम ती गरज करतानी केर छ न गजर बोलता हो भगवान चिंतन करा करतानी केर छ. याऊ शेरो दोरा तुट जाय रे सारी जागे रज तारे जाय रे. याऊ शेरो दोरा तुट जाय रे सारे जागे रे. याऊ शेरो दोरा तुट जाय रे. ए तुट जाय याऊ शेरो दोरा वेदया भगे नाळी पसारा देव माया मोये मगुताय रे सारे जागे याऊ शेरो दोरा तुट जाय रे सारे जागे ए फेक ताणी जाय जाणी चार
वा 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 वा.
आसुरी हे दार पाठ मोर दिवस मुसगा दे माताय रे. याऊ शेरो दोरा टूट जाय रे.
ए सारी सुखेर रे संगती,
वा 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 वा.
कोई कामी आवे कोणी आती,
वा भाई वा भाई वा.
जीवा भरमे माई गुताय रे. याऊ सेरो दोरा टूट जाय रे, सारे जागे राजा ए सारे सुखेर रे संगती,
वा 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 वा.
यात कामी कोई छेनी आती, जीवा भरमे माई गुताय रे. याऊ सेरो दोरा टूट जाय रे. ए चोका के फजी रे खोर, मारो मारो कच घरदार, जीवा साधू संग दे मजाय रे. याऊ सेरो दोरा टूट जाय रे. आओ हो, तुटला आयुष्याचा दोरा, भेर यावगे पसारा, टाकूनी पळती रांडा पोरे, दुःख यावघेची मोरे. सर्व सुखाचे संगती, सर्व सुखाचे संगती, अंत्य काळे न एकांती, टाकूनी पळती रांडा पोरे, दुःख यावघेची मोरे. चोका मने फजित खोर, चोका म्हणे फजित खोर, माझे माझे म्हणती घर, टाकूनी पळती रांडा पोरे, दुःख यावघेची मोरे. प्रस्तुत श्री संत चोखोबाराया या भंगेर माई की मेलो बाबा, हे जीवन जो छ एक जीवन ही प्रत्येक जीवन जो भरमेर माई गुतारो छ आणि या भरमेर माहीच આપણો आयुष्य बर्बाद वेरो छ. पण येरे माहिती आपण काहीतरी हाय भरम काढे सारू एखादी संगती करू लागे, एखादी साधू संतेर विचार लेवू लागे, अरे जीवनेर जर हित करेल छ, नाहीतर आपण बी भजन कीदे आणि वही भजन करायचा वही भजन करोच करतानी चाले, हा येती आपण जीवनार हित वेवाळो छेचा करतानी वो साधू संते कंती कळण लेला पाहिजे. आज एक प्रेमळ मलेर बाई आज आपणे माहिती चलेगी घरदार छोडतानी सारी छोड मात्र सुईरो टोकन सुद्धा आत्रिक वस्तू कोणी लेगी. हा तो वो सात सात वसो मनख्या काहीतरी जन हमारे महाराज के मेला शेवटचा दिवस याचसाठी केला होता टाळ शेवटचा दिवस गोड व्हावा. अरे शेवटेर दन गोड आज दन हे नाही मिठो दन मिठो दन धनेरो छ जे अवशेर माई जो आचो काम करगो ऊज मिठो दन छ, नाहीतर आज मिठो दन हेन काय नकामो छेचा. पण केरो काहीच कारण बायरो बोल असो येतो ऊ शेवटी जीवतापणीच हा मिठोपण वेगो रो वर गोडपण वेगो वसो मनक्या वागन आपण तरी जावा करतानी साधू संत शास्त्र के मेलो कोई छे आपलो कामी का की ये जीवनेर माय आयचा जसे आहे वसे जायजवाळचा करतानी एक अभंगेर माई नाथ महाराज कच छेचा रे छेचा छेचा रे आता केरी कोई
वा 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 वा.
छेचा रे छेचा
अजय तारे हाता केरी कोई
हे छेचा रे हा
तारे हाता केरी कोई.
हे जयाचा काळी जायो परारी
वा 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 वा.
हे मारो मारो के ताणी रे
वा भाई वा भाई वा.
हे कोणी किदे जीवाने रोहिता
बोला.
हे किदे आऊ सेरी हाणी रे रे
जय तारे हाता केरी कोई.
हे
जय तारे जय
आ
जय तारे हाता केरी कोई.
हो हो नाही रे नाही रे नाही कोणाचे कोणी. नाथ महाराज कच केरी कोई छे पण आपण करायचा कसे सारू हाय केर सारू करायचा. अरे तम हम हम जे करायचा तो मात्र दुसरे सारू करायचा पण स्वतः सारू काहीतरी करन जावा. कामामध्ये काम भजा काही राम राम. अरे जीवनार माय संसारे माय आतानी संसारी असावे असुनी नसावे भजन करावे वेळोवेळी किंवा भगवान नामेरो भजन करा आणि ये जीवनार हित करा करताना ये भजन बदलाई देणगी हमारे श्रीराम श्रीराम सर हा श्रीराम राठोड डावरगाव येरूर सामती सुद्धा भजन मंडळींना एकवीस रुपया दे माय धन्यवाद. वरे सातोसात हमारे हरिभक्त परायण विठ्ठल महाराज ये या बाईरो जमाई एरूड सामुती सुद्धा एकावन्न रुपया दे मायाच. का की विठ्ठल महाराज जमाईच जमाईर म्हणजे किंमत आताच कळच, एक कार्यार माई कळच. का की आताच किंमत करताना आज पन्नास पन्नास रुपया प्रत्येक आज ओन घस लागरीच. पण आतराच थोडसे भेद कर नाकाच ओर माई काय जाप जायद केरवा छेचा करतानी कस छेचा रे छेचा आ ए छेचा रे ए अंत काळी समजायो पराणी
वा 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 वा
मारो मारो के ताणी रे
वा भाई वा भाई वा
ए मारा जाए पसारी रा रे जाए तुटे वाळे कळ दोरी रा तेरी रा ए आ आओ हो करतानी साधू संत कच.
बोला.
अरे जीवनार जर हित करेल छ केरी सांभळला पुन्हा पुन्हा असो जन्म मळेवाळो छेजा. जन्म नाही रे अनेक तुका म्हणे माझी बाक एक बार जन्मे नाही छा. प्रत्येक एनी बात उच्च आणि प्रत्येक बी संसारेर माई सुद्धा हो उ करोच कर म करच आणि हमार माई बी भजन मु बोलरो तो मै बोलरो छु हाय करेर छेजा. कहा की देखा देख काम करेर छेजा, देखा देख काम किदे देखा देख लिया जो घटे कया बडा रोग. आजी रोग आतो चालच करतानी हा ज्ञानेर तीन प्रकार छ महाराज. हा एक जो कोण एक एक ज्ञान छ, एक एक ज्ञानी छ आणि एक अज्ञानी तीन प्रकारे मनख्याच. जो मनख्या ज्ञानी छ वो न मार्गे लगायवाळा साधू संत छ. आणि ज्ञानी एगो म्हणजे अभ्यास करना को गडगंजेर ग्रंथ वाच वाचन मेलिनो वो ज्ञानी कछ. आणि जो ज्ञान छ वो ज्ञान सौ सौ रुपये ऊपर वळख करन देवाळो छ, जेर अनुभव छ वो ज्ञान कछ. आणि हाव ज्ञान अति गरज छ. ऐका ज्ञानाचे लक्षण ज्ञान म्हणजे आत्मज्ञान पाहावे आपणाशी आपण तया नाव ज्ञान. आणि हा वराच गरज छ आणि वो आपण करायचा कोणी आणि वर साई मात्र मार्गाची कवडाही बी काय किदे तो मात्र येर साई मात्र मार्ग छीचा आपण आपली सोडवण करू लागे.
महाराज
करताना हमारे काशीनाथ नसे काशीनाथ पवार मारो मामार छोरा नसराबाद येनूर सामुती सुद्धा एकवीस रुपया दे मायचं करतानी केर छ.
ओरे सातो सात
भेना केराचा भाई केरोचा
वा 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 वा
एकेरा सोयरा सगा सणावे.
वा भाई वा भाई वा.
मरा जाए पसारी लारा रे जाए.
बोला.
तोडिया काडरी कणा दोरी राते रे. हा ए ए एका जनार्दनी मनी पकडो
वा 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 वा.
ते रामा नामेरी गोडी रे.
बोल भाई.
तरी झाला नया थाणी बिया हे सार्था काविया थोडी थोडी रा.
वा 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 वा.
हा ए हो हो कथानाथ महाराज के लागो एका जनार्दनी मनी धरा रामनामाची गोडी. अरे रामनामेर गोडी पकडा कथानी प्रत्येकेनं सुचण्याचं टाइम खूपच का की टाइम कमीच आणि महाराज खूपच ओमाय ठेराईक महाराज वेगे वेळ वेगी असं मा जाहीर करचू. आणि मारो कार्यक्रम हे दी शब्द बोलो मारे कंती काही चुकी वेगी म्हणू तरी तरी चालच मन महाराज बादेम बी के तरी चालच. तो मग चुकी मार मग सदारली एकीच कोण सेवा सद्गुरु चरणी अर्पण करताय सेवा पूर्ण की. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.